जय हरी माऊली. पराविया नारी माउलीसमान, मानिलिया धन काय वेचे. न करिता परनिंदा द्रव्य अभिळास, काय तुमचे यास वेचे सांगा. बैसलिये ठायी म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा. संताचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे यास वेचे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे यास ऐसे सांगा. तुका म्हणे देव जोडे याससाठी, आणिक ते आटी न लगे काही. तर संत तुकाराम महाराजांचा हा 6 ओव्यांचा अभंग आज आपण जरा यावर सविस्तर बोलूया.
अगदी. आणि त्याचा गाभा आहे तो प्रश्न, काय वेचे म्हणजे काय खर्च होतो तुमचा यात?
बरोबर. काहीही खर्च न करता देव कसा जोडायचा किंवा साधं नैतिक आयुष्य कसं जगायचं, हाच मुद्दा दिसतोय.
हो, आणि तुकाराम महाराज इथे अध्यात्माची अत्यंत सोपी, सुलभ वाट दाखवतायत. अशी वाट जी कोणासाठीही आहे, जिथे पैसा लागत नाही, फार कष्ट नाहीत किंवा मोठी साधना नकोत.
सुरुवातच बघा ना, नैतिक आचरणाने होते. परस्त्री माते समान मानणे, मग परनिंदा न करणे, दुसऱ्यांच्या पैशाची द्रव्याची लालसा न धरणे. आता ह्या गोष्टींसाठी काही खर्च तर येत नाही, हे उघड आहे. पण मग त्यांचं महत्व कमी होतं का?
नाही नाही, मुळीच नाही. खरं तर खर्च नसला तरी याचं मोल खूप जास्त आहे. ही फक्त सवय नाहीये, ही एक प्रकारची मानसिक घडण आहे.
अच्छा.
म्हणजे बघा, परस्त्रीला माते समान मानण्यात तुमची कुठली वस्तू जाते किंवा पैसा? काही नाही. पण मनाची शुद्धता वाढते.
खरंय.
आणि परनिंदा किंवा दुसऱ्याच्या पैशाचा लोभ हे टाळा की काय होतं? तुमचं मन शांत जातं, उगाचचे संघर्ष टळतात. म्हणजे बघा, भौतिक खर्च शून्य, पण मिळकत किती मोठी आहे. नैतिक समाधान, मानसिक शांती.
म्हणजे हे विनाखर्च आचरण हाच पाया आहे असं म्हणायला हवं.
अगदी.
मग पुढे महाराज म्हणतात, बसल्या जागी रामराम म्हणायला काय श्रम लागतात किंवा संतांच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला काय खर्च येतो. हे तर आणखीनच सोपं वाटतंय की.
हो, पण या साधेपणातच मोठी गोष्ट आहे. म्हणजे विचार करा, त्या काळात देव जोडण्यासाठी किती कठीण व्रत, वैकल्य, यज्ञ, याग वगैरे सांगितले जायचे.
हां, बरोबर.
पण महाराज काय म्हणतात, अहो बसल्या जागी देवाचं नाव घ्या, राम म्हणा, कृष्ण म्हणा, पुरेसा आहे. त्यासाठी शारीरिक कष्ट नाहीत, वेगळा वेळ काढायची गरज नाही, पैसा तर नाहीच नाही.
आणि संतांच्या वचनांवर विश्वास ठेवणं?
तेच, संतांनी जे अनुभवलंय, जे सांगितलंय त्यावर विश्वास ठेवला तर आपलं काय नुकसान होणार आहे? उलट आपल्याला दिशाच मिळेल, मार्ग मिळेल. आणि खरं बोलणं, त्यासाठी काही वेगळा प्रयत्न लागतो किंवा खर्च? फक्त थोडं धाडस लागतं, एवढंच.
हां. आणि मग शेवटची ओवी जी सगळं सार सांगते, तुका म्हणे देव जोडे याचसाठी आणिक ते आटी न लगे काही. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? आटी म्हणजे काय इथे?
आटी म्हणजे काय म्हणतात त्याला, कठीण अटी, मोठे नियम, कर्मकांड.
अच्छा.
तुकाराम महाराज इथे अगदी स्पष्ट सांगतायत की देव जोडायला, म्हणजे परमेश्वराशी एकरूप व्हायला, या वर सांगितलेल्या साध्या गोष्टीच पुरेशा आहेत. दुसरं काही अवघड करायची गरज नाही.
म्हणजे परस्त्रीला माता मानणं, निंदालोप टाळणं, नामस्मरण, संतांवर विश्वास आणि खरं बोलणं, एवढं केलं की देव मिळतो.
हो, याच मार्गाने. त्यासाठी इतर कोणत्याही अवघड साधनांची, कर्मकांडांची किंवा जाचक अटींची गरज नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. हे तर म्हणजे अध्यात्माचं लोकशाहीकरणच झालं. सगळ्यांसाठी सहज, सोपं, उपलब्ध.
वा, म्हणजे हा अभंग फक्त काही गोष्टी विनाखर्च आहेत एवढंच सांगत नाही, तर त्याच गोष्टी देव मिळवण्यासाठी पुरेशा आहेत हेही सांगतो. बाकी कशाचीच गरज नाही.
अगदी बरोबर. आणि हा विचार किती मोठा आहे बघा. देव मिळवण्यासाठी तुम्हाला पैसावाला असण्याची गरज नाही किंवा खूप विद्वान असण्याची किंवा शारीरिक क्षमता असण्याची गरज नाही. अट फक्त एकाच गोष्टीची आहे, तुमचं आचरण शुद्ध हवं आणि भक्ती साधी, निर्मळ हवी. वारकरी संप्रदायाचा हाच तर मूळ गाभा आहे, सहज सोपा मार्ग. यात काही गमावण्यासारखं नाहीये, फक्त मिळवण्यासारखंच आहे. फक्त मिळवण्यासारखं.
हो हो, अगदी. तर मला वाटतं या अभंगातून मिळणारा सगळ्यात महत्त्वाचा संदेश हाच की नैतिक आणि साधी वागणूक, नामस्मरण आणि सत्य हेच देवापर्यंत पोहोचण्याचे खरे मार्ग आहेत आणि त्यासाठी कोणतीही बाह्य किंमत मोजावी लागत नाही.
बरोबर. आणि ही शिकवण आजही तितकीच महत्वाची आहे, तितकीच लागू पडते. अध्यात्म म्हणजे काहीतरी खूप अवघड, दूरचं किंवा खर्चिक प्रकरण नाहीये. ते आपल्या रोजच्या जगण्यात आहे, आपल्या निवडींमध्ये आहे.
खरं आहे.